पाहिजे, थांबलेच पाहिजे.
ख्रिस्ती धर्मावरील खोटे धर्मांतराचे आरोप
थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे.
ख्रिस्ती समाजावरील खोटे धर्मांतराचे आरोप
थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे.
ख्रिस्ती धर्मावरील खोटे धर्मांतराचे आरोप
थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे.
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
अन्याय अत्याचार नहीं चलेगा.
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
अन्याय अत्याचार नहीं चलेगा.
शांतीचा धर्म शांतीचा धर्म, शांतीचा धर्म.
ख्रिस्ती धर्म, ख्रिस्ती धर्म, ख्रिस्ती धर्म.
ओके, माझी प्रत्येकाला विनंती, दोन शब्द, दोन दोन मिनिटच बोलू नये.
<clears throat> पहिल्यांदा अ, मी सर्वांचे इथे स्वागत करतो. अ, एक यूथ म्हणून आपण जेव्हा ह्या जगामध्ये जगत असतो तेव्हा ह्या जेव्हा न्यूज आमच्या कानावरती पडतात, एक यूथ म्हणून जेव्हा आम्ही जगामध्ये जगत आहे, जॉब करत आहे, बिझनेस करत आहे, कष्ट करत आहे, आणि मी माझं पर्सनली जर जीवन पाहिलं तर ख्रिस्ती हा कोणता समाज नाहीये, ख्रिस्ती हा कोणता धर्म नाहीये, तर ख्रिस्ती ही एक लाईफस्टाईल आहे आणि हे एक जीवन आहे.
येस.
जर तुम्ही वर्ड जर पाहिला Bible मध्ये, Bible मध्ये असं कुठंच लिहिलं नाही जर तुम्ही जर येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवला तर तुमचा धर्म बदलेल. Bible मध्ये असं कुठंच लिहिलं नाही की तुम्ही जर विश्वास ठेवला येशू ख्रिस्तांवरती तर तुमचं रिलिजन चेंज होईल. संविधानिक पद्धतीने जर आपण पाहिलं तर बाबासाहेबांचं sanvidhan आपल्याला सांगतं की तुम्हाला वैयक्तिक स्वातंत्र्य आहे, तुम्हाला वैयक्तिक अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे की तुम्ही श्रद्धा, विश्वास, प्रचार, प्रसार करू शकता. परंतु त्याच्यामध्ये कंडिशन आहे की त्याच्यामध्ये बळजबरी किंवा फोर्स नाही केला जात. तुम्ही ओव्हरऑल कुठे जरी सर्च आउट केला, पर्सनली तुम्ही कुठल्या पण सभेमध्ये गेला, पर्सनली तुम्ही कुठल्या पण चर्चमध्ये गेला, तुम्हाला कधीच आढळून नाही येणार की कोणता तरी पाळक आहे, कोणता तरी सेवक आहे की तो त्या व्यक्तीला किंवा तेव्हा तिथे जे कॉंग्रिगेशन जे जमा झालेलं आहे त्या समाजाला, त्या व्यक्तीला म्हणत आहे की जर तुम्हाला येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवायचा आहे तर तुम्हाला तुमचा धर्म बदलावा लागेल. आज आम्ही जर लोकांना ख्रिस्ताबद्दल सांगत आहे तर त्यांना आम्ही हे सांगत आहे की तुम्ही आणि आपण एक मनुष्य म्हणून आपल्या पापांची क्षमा नाही मिळवू शकत. आपल्या कर्म, आपले श्राप आपण आपल्या स्वतःच्या कर्माने स्वतः अर्पण करून नाही मिळवू शकत. त्यासाठी तो परमेश्वर एक देहरूप धारण करून आला, एक मनुष्य म्हणून आला. यासाठी नाही की तुमचा आणि माझा धर्म बदलावा म्हणून, यासाठी नाही की तुमचा आणि माझी जात चेंज व्हावी म्हणून, पण तो ह्यासाठी आला की मी अंधारामध्ये होतो, त्याने मला प्रकाशामध्ये आणलं.
मी पापामध्ये होतो, मी चिखलामध्ये होतो, त्याने त्याचं रक्त सांडलं. मी त्या योग्यतेचा नव्हतो, मी त्या लायकीचा नव्हतो, पण त्या परमेश्वराने माझी योग्यता, माझी पात्रता न बघता माझ्या लोकांनी मला नाकारलं, माझ्या जवळच्या रिलेटिव्ह लोकांनी मला नाकारलं, परंतु प्रभू येशू ख्रिस्ताने माझं पास्ट नाही बघितला, माझं पाप नाही बघितलं, माझा श्राप नाही बघितला, माझा चार्जशीट नाही बघितला की माझ्या नावावरती कोणकोणते अपराध आहेत. त्याने त्याचं अनमोल रक्त सांडलं, त्याने त्याचं पवित्र रक्त सांडलं आणि त्याने त्याच्या रक्ताच्या द्वारे पूर्ण जगावरती प्रेम केलं. yeshu Christ फक्त कुठला धर्माचा नाहीये. yeshu Christ हा सर्व मानव जातीचा परमेश्वर आहे. फक्त हा फरक आहे तुम्हाला आणि मला. माझ्यासमोर पण एक छान व्हेज बिर्याणी माझ्यासमोर ठेवण्यात आली. मी जेव्हा येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवला तेव्हा पण माझ्यासमोर छान बिर्याणी ठेवण्यात आली. मला पण येशू ख्रिस्ताबद्दल सांगण्यात आलं, बट अल्टिमेटली डिसिजन हे माझं होतं, कारण मला sanvidhan मला त्याचा अधिकार देतं. जेव्हा आम्ही लोकांना सांगतो येशूबद्दल तेव्हा त्यांची अल्टिमेट चॉईस आहे, अल्टिमेट विलिंगनेस आहे की देवावरती विश्वास ठेवायचा का नाही. जरी ते देवावरती विश्वास ठेवतात तर ते ख्रिस्ताला फॉलो करणारे, त्याचं लाईफस्टाईल फॉलो करणारे, त्याचं प्रेम देणारे लोक होतात. आणि हेच मला तुम्हाला सांगायचंय की तुम्ही आमचे कोणता मनुष्य आमचा विरोधी नाहीये, तुम्ही आमचे विरोधी नाही, आमचं तुमच्यावरती प्रेम आहे, आम्हाला तुमच्यावरती प्रेम करायचं देवाने ते आम्हाला सांगितलंय. फक्त ओव्हरऑल तुम्हाला हेच सांगतो की आम्ही हे बेसिक पासून जर तुम्ही बघितलं तर मला असं वाटतं की हा परमेश्वराने कधीच कोणता धर्म नाही बनवला, मनुष्याने हे धर्म बनवले. त्यामुळं ख्रिश्चॅनिटी आणि धर्म ह्याचा काही एक संबंध नाहीये. ख्रिस्ती एक जीवन आहे की जे ख्रिस्ताच्या पावलांवरती पाऊल ठेवून तुम्हाला जगायला शिकवतं. जगामध्ये जे चुकीच्या गोष्टी आहेत, ऍडिक्शन आहेत, चुकीच्या प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत, व्यसन असतील, भांडण असतील, त्या अंधकारामधून तुम्हाला एक चांगल्या जीवनामध्ये जगण्याचं काम येशू ख्रिस्ताचं वचन शिकवतं. तुम्ही पर्सनली वाचा, तुम्हाला येशू ख्रिस्ताविषयी समजेल. yeshu Christ पापी लोकांना तारण्यासाठी आला, तो तुमचा आणि माझा जात आणि धर्म बदलण्यासाठी नाही आला. हेच मी तुम्हाला सांगतो. देव तुम्हा सर्वांवरती प्रेम करतो, त्याला तुमची काळजी. God bless.
हा, हॅलो.
थोडं मागं सरका ना प्लीज.
ख्रिस्ती समाजाची खोटी बदनामी करणाऱ्या समाजकंटकाचा,
निषेध असो, निषेध असो,
ख्रिस्ती समाजाची खोटी बदनामी करणाऱ्या समाजकंटकाचा
निषेध असो, निषेध असो.
नहीं चलेगा, नहीं चलेगा,
अन्याय अत्याचार नहीं चलेगा,
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
अन्याय अत्याचार नहीं चलेगा.
ख्रिस्ती समाजाची खोटी बदनामी करणाऱ्या समाजकंटकाचा,
निषेध असो, निषेध असो.
ख्रिस्ती समाजाची बदनामी थांबलीच पाहिजे.
थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे.
ख्रिस्ती समाजाची बदनामी थांबलीच पाहिजे.
थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे.
शांतीचा धर्म,
ख्रिस्ती धर्म,
शांतीचा धर्म, शांतीचा धर्म, शांतीचा धर्म.
ख्रिस्ती धर्म, ख्रिस्ती धर्म, ख्रिस्ती धर्म.
Thank you.
थोडं आहे ना, ट्रॅफिकला प्रॉब्लेम होतो, थोडं आत चला करा. थोडं मागं सरलं तर मागं भरपूर जागा आहे. थोडं थोडं मागं सरका ना प्लीज.
Thank you.
ख्रिस्ती समाजाची खोटी बदनामी करणाऱ्या समाजकंटकांचा,
निषेध असो, निषेध असो,
ख्रिस्ती समाजाची खोटी बदनामी करणाऱ्या समाजकंटकांचा,
निषेध असो, निषेध असो.
खोटे Dharmantarche aarop थांबलेच पाहिजे.
थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे,
खोटे Dharmantarche aarop थांबलेच पाहिजे.
थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे.
शांतीचा धर्म, शांतीचा धर्म, शांतीचा धर्म.
ख्रिस्ती धर्म, ख्रिस्ती धर्म, ख्रिस्ती धर्म.
आज सर्व Kristi samaj एकत्र येण्यामागचं मोठं कारण म्हणजे अनेकांना वाटतं ख्रिस्ती धर्म हा शांतीचा धर्म आहे, यांच्यावर केलेला अन्याय अत्याचार हे लोक सहज सहन करतात, पण ते तसं मुळीच नाहीये. आम्ही हे दाखवून देण्यासाठी या ठिकाणी आज जमा झालो आहोत. आणि काही समाजकंटकांनी आम्हाला रस्त्यावर उतरण्यासाठी प्रवृत्त केलेलं आहे. आमची कधीच मुळीच इच्छा नव्हती ना कधी होणार की आम्ही रस्त्यावर उतरावं, आंदोलन करावं, मोर्चा करावा, उपोषण करावं. पण काही समाजामध्ये समाजकंटक आहेत ज्यांना काडीचं ज्ञान नाही, ज्यांची अक्कल घाण ठेवायला गेल्यासारखी आहे, असे लोक ख्रिस्ती समाजाला टार्गेट करत आहेत. मागील दोन तीन महिन्यापासून विनाकारण काही ठिकाणी धानोरीमध्ये काही पोस्टर्स रोडवर लावण्यात आले आणि त्या पोस्टरवर लिहिलं होतं येशूची प्रार्थना आणि पास्टरची वासना. आणि या पोस्टर बघितल्यानंतर आमचा मनस्ताप फार थाराला गेला. Kristi samaj हा कधीच या गोष्टीमध्ये नाही. आज पुणे शहरामध्ये असो किंवा महाराष्ट्रामध्ये असो, कित्येक बलात्कारचे केस रोज होतात.
तरी सुद्धा एका जो माणूस ख्रिस्ती नाहीये, जो पास्टर नाहीये, जो फादर नाहीये, अशा माणसाचं नाव रस्ते रस्त्याला लावून ख्रिस्ती समाजाला काही लोकांनी बदनाम करायचा प्रयत्न केला. त्यांचा सगळा प्रयत्न आम्ही निश्चित हाणून पाडलेला आहे. काही गुंड प्रवृत्तीचे समाजकंटक आमचं नाव बदनाम करत आहे. या माध्यमातून मी त्यांना सांगू इच्छितो, ख्रिस्ती समाज शांतिप्रिय समाज होता, पण आता राहणार नाही.
येस.
आता त्या गुंडांना सांगायचंय, वीट का जवाब अभी वीट से देंगे. आणि धर्मांतराचं हे पिल्लू खोट सगळ्या लोकांमध्ये पसरवायचं काम करत आहे. परंतु खरं पाहिलं तर आम्ही काही एवढे भोळे भाबडे नाहीये की कोणी येईल आणि आपला धर्म बदलेल. मुळात एकदा अठरा वर्ष पूर्ण झाले की त्याला प्रत्येक स्वतःच निर्णय घेण्याचा आमचे प्रिय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे sanvidhan दिलंय त्यामध्ये ते नमूद केलेलं आहे, ज्याला जो धर्म प्रिय वाटेल तो त्या धर्माचा स्वीकार करावा. आणि अलीकडे शिक्षणासाठी जर पाहिलं, सगळ्यात पुढे असलेला आमचा ख्रिस्ती धर्म शिक्षणाच्या बाबतीमध्ये कॉन्व्हेंट स्कूलमध्ये लोकांना चांगलं शिक्षण देत आहे. आणि काही आळागाळातले निंदनीय प्रकार करणारे समाजकंटक ज्यांना पगारी ठेवलेला आहे ते जाऊन शाळेमध्ये लोकांची आणि आमच्या शाळेतल्या जे व्यवस्थापन आहे त्यांची बदनामी करत आहे. शाळेमध्ये धर्मांतरण चालतं. जर शाळेमध्ये धर्मांतरण चालतं, जर शाळेमध्ये ख्रिस्ती फोटो लावले जातात, तर आम्ही तुम्हाला बोलवायला आलो नाही की शाळेमध्ये आमचे ऍडमिशन घ्या. आम्ही चर्चमध्ये तुम्हाला बोलवायला आलो नाही की आमच्या चर्चमध्ये या, आम्हाला गरज नाहीये. आम्ही भारतीय ख्रिस्ती आहोत, असणार आणि यातून पुढेही राहणार. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो.
हालेलुया.
ख्रिस्ती समाजाची खोटी बदनामी बदनामी करणाऱ्या समाजकंटकाचा,
निषेध असो, निषेध असो,
ख्रिस्ती समाजाची खोटी बदनामी करणाऱ्या समाजकंटकाचा,
निषेध असो, निषेध असो.
खोटे Dharmantarche aarop थांबलेच पाहिजे.
थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे,
खोटे Dharmantarche aarop थांबलेच पाहिजे.
थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे.
शांतीचा धर्म, शांती का धर्म नहीं चलेगी, नहीं चलेगी,
ख्रिस्ती धर्म, ख्रिस्ती धर्म अन्याय अत्याचार नहीं चलेगा,
नहीं चलेगा, नहीं चलेगा,
अन्याय अत्याचार नहीं चलेगा,
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
अन्याय अत्याचार नहीं चलेगा.
शांतीचा धर्म, शांतीचा धर्म.
ख्रिस्ती धर्म, ख्रिस्ती धर्म,
शांतीचा धर्म,
ख्रिस्ती धर्म,
शांतीचा धर्म.
ख्रिस्ती धर्म.
या ठिकाणी जमलेले सर्व आमचे ख्रिस्ती बांधव, त्याचप्रमाणे इथे आमचं काय चाललंय हे पाहण्यासाठी आलेले सुजाण नागरिक यांना आम्ही कशा पद्धतीने आंदोलन करतोय याच्यावरूनच आमचा धर्म आम्हाला काय शिकवतो ते कळेल. या ठिकाणी कुठलंही आम्ही अग्रेसिव्हपणे काहीही आणि वाईट काहीच बोलणार नाही, कारण आमच्या धर्मात आम्हाला असं काही शिकवलेलंच नाहीये. सगळ्यात महत्वाचं मला सांगायचं आहे, आपलं भारतीय sanvidhan, या संविधानामध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत. ज्यांनी त्याचं वाचन केलेलं असेल त्यांना माहिती आहे त्याच्यामध्ये काही अटी आहेत आणि काही नियम पण आहेत. आणि त्याच्यामधलं साधं एक धर्मावर आहे की धर्म म्हणजे विश्वास ठेवण्याची पद्धत आहे. आम्ही आमच्या धर्मावर आम्ही आमचा विश्वास ठेवतो, तुम्ही तुमच्या धर्मावर तुमचा विश्वास ठेवता. या ठिकाणी प्रत्येकाला आपापल्या धर्माचा आचार विचार प्रचार करण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि हे अबाधित ठेवण्याचं काम तुम्हा आम्हा सर्वांचं आहे, कोणा फक्त एका समाजाचं नाही. या ठिकाणी पुन्हा एक वार मला सांगूशी वाटतं की आपल्या समाजामध्ये संख्येने अशाच पद्धतीने आंदोलन केलं होतं, त्याचा निकाल काय लागला ते सर्वांना माहितीच आहे. पण समाजामध्ये आता विकृती वाढत आहे आणि मला वाटतं आपल्या सर्वांना माहिती आहे की मानसशास्त्रज्ञांची नेमणूक प्रत्येक शाळेत, प्रत्येक ऑफिसमध्ये, प्रत्येक ठिकाणी झालेली आहे. का झालेली आहे? तर या समाजामध्ये विकृती लोकांची वाढलेली आहे. त्याच्यामध्ये बघा काही बरेच विकृतीच्या मी काही गोष्टी लिहून आणलेल्या आहेत. त्याच्यामध्ये बघा एकटेपणा लोकांचा वाढलेला आहे, त्यानंतर कितीही शिक्षण घेतलं तरी जॉबलेस तरुण आपल्याकडे आहे. त्याचप्रमाणे घटस्फोटाचं प्रमाण देखील खूप वाढलेलं आहे. मुलं न होण्याचं प्रमाण स्त्रियांमध्ये ते देखील वाढलेलं आहे. मानसिक शारीरिक छळ आजही असं काही नाहीये की न शिकलेल्या घरातच होतो, तर सुशिक्षित घरांमध्ये देखील मानसिक आणि शारीरिक छळ हा केला जातो. आणि या सगळ्यासाठी काम करणारे आपले मानसशास्त्रज्ञ यांचं काम आम्ही थोडंसं कमी करतो का? आम्ही काय करतो, आमचे सेवक हॉस्पिटलमध्ये जेव्हा जातात रुग्णांना भेटायला तेव्हा ते काही माझा धर्म लगेच स्वीकार म्हणत नाहीत, ते आधी त्याच्या आरोग्यासाठी प्रार्थना करतात, चांगलं काम करतात. आणि हे काम करत असताना बऱ्याच अंशी या लोकांशी जेव्हा संवाद साधला जातो तेव्हा या मानसशास्त्रज्ञांचं काम थोडंसं आम्ही कमी नाही का करत आहोत असं मला वाटतं. कारण आपण आम्ही आमच्या समाजामध्ये आम्हाला देवाने प्रीती, शांती, समाधान, सहनशीलता हेच ज्ञान आम्हाला दिलेलं आहे आणि त्याप्रमाणेच आम्ही वागत असतो. परत एकदा स्वातंत्र्याकडे येते. स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थ दुसऱ्यांना त्रास देणं असं नाहीये आणि आपलं स्वातंत्र्य अबाधित राखणं. तर प्रत्येकाने प्रत्येकाला स्वातंत्र्य स्वातंत्र्य अबाधित राखायला मदत केली पाहिजे. दुसरा शेवटचा मुद्दा मला असा मांडायचा आहे, आपण समाजशील प्राणी आहोत. माणूस हा एकटा राहू शकत नाही, हा याला समाजशील प्राणी आहे, देवाने तसं त्याला घडवलंय. आणि या समाजामध्ये राहत असताना आपल्याला अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं आणि त्याचप्रमाणे आपण समाजाचं देणं लागतो असं मला वाटतं. जे आपण कमवतो, जे आपण सगळं राहतो, खातो, पितो, ते आपल्या एकट्याचं कोणाच्या बापाचं नाही, तर ते सगळ्या लोकांचं आहे आणि याचं देणं आपण लागतो. प्रत्येकाने हे काम करतो आणि आमच्या समाजामध्ये देखील आम्ही असं हे करतो आणि हे गुप्तपणे तुम्हीही करत असाल, आम्ही नाही म्हणत नाही, पण आपण एकमेकांना विरोध करू नये असं मला वाटतं. त्याचप्रमाणे कोरोना काळ आत्ताच होऊन गेलेला, चार वर्षच झाले, याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर जास्तीत जास्त ख्रिस्ती समाजातील डॉक्टर, नर्सेस यांनी अतिशय मनापासून काम करून कितीतरी रुग्णांना बरं केलं. तेव्हा तुम्ही विचारायला हवं का, बाई डॉक्टर तू कोणत्या जातीची आहेस, नर्स तू कोणत्या जातीची आहेस, असं तुम्ही कोणी विचारलं का?
तू इथं मागं थांब एकदम, मागं थांब.
मग आत्ताच का तुमच्या मनामध्ये हा शंका येत आहे? तर आपण हे सगळं न विचारता हे काम आम्ही करतो, आम्हाला ही सवय आहे. त्याचप्रमाणे मला शेवटचं पुन्हा एक वार तेच सांगायचंय की आपला आमचा धर्म आम्हाला प्रेम, प्रीती, सहनशीलता, इतरांचा आदर करणं, इतरांच्या धर्माचा देखील आदर करणं हे शिकवतो. मला वाटतं कुठलाच धर्म हा वाईट नाहीये, सगळ्या धर्मामध्ये इतरांचा इतर धर्मांचा आदर करावा असंच शिकवलेलं आहे.
हॅलो, एक काम कर, अम्बेडकर पुतले के पास आजा, लाइव चालू है.
पण आता आपण या ठिकाणी जे जमलो आहोत ते आमच्या काही ख्रिस्ती बांधवांवर.
लाइव इंस्टाग्राम पे लाइव चालू है, अम्बेडकर पुतले के पास आजा.
अति चुकीचे चुकीच्या पद्धतीने आरोप केले जात आहेत.
हाँ, आंदोलन चालू, आजा जल्दी आ.
जे ते काही करत नाही त्याचे दुसरा कुठला तरी व्हिडिओ घेऊन तिथे टाकणं आणि या ख्रिस्ती बांधवांचं नाव त्याला जोडणं, तर असं कृपया करू नये.
हाँ है इधर ही है, मैं भी जल्दी आ.
हे अतिशय शांतीने आणि अतिशय समंजसपणाने आम्ही या ठिकाणी सांगत आहोत. पाहिलं तर अख्ख्या जगामध्ये आमचा Kristi samaj हा ऐंशी टक्के आहे, परंतु तरी देखील आम्ही कधी कोणावर स्वामित्व गाजवलेलं नाही आणि अजूनही आम्ही गाजवणारही नाही. परंतु आम्ही जे शांतीने सहनशीलतेने काम करत आहोत याचा अर्थ आम्हाला काही कळत नाही किंवा आम्हाला काही येत नाही असं अजिबात नाहीये. परंतु असं रस्त्यावर येऊन उतरून तुमचा या या घटनांचा निषेध करण्याचं कारण देखील तुम्ही लोक आहात. तुम्ही जर आम्हाला समजून घेतलं आणि खोटे आरोप आमच्या बांधवांवर, आमच्या भगिनींवर करू नये असे आपल्याला सर्वांना या ठिकाणी नम्रतेचं आवाहन करते आणि मी थांबवते.
नहीं चलेगा, नहीं चलेगा,
अन्याय अत्याचार नहीं चलेगा,
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
अन्याय अत्याचार नहीं चलेगा.
ख्रिस्ती समाजाची खोटी बदनामी करणाऱ्या समाजकंटकाचा,
निषेध असो, निषेध असो,
ख्रिस्ती समाजाची खोटी बदनामी करणाऱ्या समाजकंटकाचा
निषेध असो, निषेध असो.
नहीं चलेगा, नहीं चलेगा,
अन्याय अत्याचार नहीं चलेगा,
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
अन्याय अत्याचार नहीं चलेगा.
शांतीचा धर्म, शांतीचा धर्म, शांतीचा धर्म नहीं चलेगा, नहीं चलेगा,
ख्रिस्ती धर्म, ख्रिस्ती धर्म, ख्रिस्ती धर्म. अन्याय अत्याचार नहीं चलेगा,
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
अन्याय अत्याचार नहीं चलेगा.
ख्रिस्ती समाजाची खोटी बदनामी करणाऱ्या समाजकंटकाचा,
निषेध असो, निषेध असो,
ख्रिस्ती समाजाची खोटी बदनामी करणाऱ्या समाजकंटकांचा
निषेध असो, निषेध असो.
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
अन्याय अत्याचार नहीं चलेगा.
Thank you. दोन मिनिटं थांबूया, पत्रकारांशी संवाद साधू द्या, मग परत प्रत्येकाला बोलायला चान्स मिळेल. ऐकतच नाही लोकांना, बाहेरच येतात. जे नवीन नवीन येतात ते बाहेर येतात.